पुण्यातील या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आई जिजाऊंसोबत शिवजींच्या दर्शनासाठी येत असत. हे मंदिर आहे पाषाणमधील सोमेश्वर महादेव मंदिर. दगडांना एकमेकांमध्ये गुंफून जेव्हा मंदिराची बांधणी केली जाते त्याला हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर किंवा शुष्क सांधी स्थापत्यशैली म्हटले जाते. हे एक जागृत ठिकाण आहे जिथे राजमाता जिजामाता 1640 ते 1650च्या दरम्यान दर्शनासाठी येत असत असे म्हटले जाते. लहानपणी शिवाजी महाराज देखील आपल्या आईसोबत प्रार्थना करण्यासाठी या मंदिरात जात असत आणि त्यामुळे या गावाला पेठ जिजापूर असेही म्हटले जाते. शिवाजी महाराजांच्या दरबारातील मंत्री हनुमंते यांची समाधी देखील या मंदिरात आहे. सोमेश्वर मंदिर सुमारे 900 वर्ष जुने सोमेश्वर वाडीजवळ रामनदीच्या काठी वसलेले आहे. हे मंदिर सुमारे 3.5 एकर जागेवर पसरलेले आहे. नदीजवळ चक्रतीर्थ देखील आहे. नदीच्या दक्षिण किनाऱ्याजवळ देवी पद्मावतीचे प्रसिद्ध मंदिर सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. श्रावण महिन्यात या मंदिरात मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी होत असते. मंदिर परिसरात गेल्यावर आपल्याला 3 प्रवेशद्वार दिसतात. त्यातील एक प्रवेशद्वार मुख्य सोमेश्वर वाडीपासून आहे, दुसरं प्रवेशद्वार रामनदीकडे उघडते, तर एक मंदिराच्या पश्चिमेला आहे. आतील गाभाऱ्यातून शिवलिंगाचे दर्शन होते, जे स्वयंभू आहे. गर्भगृहाच्या वरच्या घुमटावर सुंदर नक्षीकाम आहे, ज्यात प्रत्येक दिशेनुसार देवतांचे चित्र दिसून येते. तसेच भगवंतांच्या लीलांचे, जसं की कालियामर्दन लीला, श्री वामन अवतार लीला, समुद्र मंथन इत्यादी लीलांचे वर्णन असलेले नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरात 40 फूट उंचीची दीपमाळ आहे. मंदिराच्या बाजूला श्री गणेशजी, हनुमानजी आणि भैरवनाथाची छोटी मंदिरे पाहायला मिळतात. मंदिरात सोमेश्वराची पालखी आहे, जिचा मुखवटा पंचधातूंचा बनलेला आहे. पालखीवर सुंदर नक्षीकाम आहे. दर दसरा आणि महाशिवरात्रीला ही पालखी भाविकांच्या दर्शनासाठी बाहेर आणली जाते. मंदिराच्या उत्तरेस हवनकुंड आहे. जर तुम्हाला गाभाऱ्यात प्रवेश करायचा असेल किंवा अभिषेक करायचा असेल तर पारंपरिक कपडे परिधान करून तुम्हाला इथे यावे लागते. पुरुषांना सलवार कुर्ता किंवा धोतर आणि महिलांना साडी नेसावी लागते. या मंदिराच्या आवारात एक संग्रहालय देखील आहे, ज्यात आपण मंदिराचा इतिहास जाणून घेऊ शकतो, ज्यात मोडी लिपीमध्ये लिहिलेली जुनी अक्षरे आहेत आणि छायाचित्र आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. त्यावेळी साबुदाणा खिचडी दिवसभर प्रत्येक भाविकाला महाप्रसाद म्हणून दिली जाते. इसवी सन 950 मध्ये यादव काळात आणि 1935 मध्ये राजा आदित्य वर्मनच्या कारकिर्दीत या मंदिराचा इतिहासात उल्लेख आहे. पेशव्यांच्या काळात शिवराम भट चित्रस्वामी यांनी त्यांच्याकडे सापडलेल्या सोन्याच्या नाण्यांसह जीर्णोद्धारासाठी हातभार लावला आणि नंतर नानासाहेब पेशव्यांना दिला. मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात नानासाहेब पेशवे यांचा मोलाचा वाटा आहे. चित्रस्वामींची समाधी ही मंदिरात आहे. 1974 ते 1984 मध्ये भाविक आणि रहिवाशांनी या मंदिराचे नूतनीकरण केले. मंदिराला लागूनच निम्हण ग्राम संस्कृती उद्यान सुद्धा आहे, ज्यात ग्रामसंस्कृतीचे दर्शन घडते. हे उद्यान वेगवेगळ्या ग्रामीण व्यवसाय, जीवनचक्र आणि पोशाखांचा अनुभव देते. लोहार, न्हावी, मोची, सोनार, ज्योतिषी, शिंपी, शेतकरी, सुतार इत्यादींसह एकूण 555 पुतळे विलेज पार्कमध्ये आहेत आणि या व्यक्तिमत्वाच्या पुतळ्यांच्या अभिव्यक्ती आश्चर्यकारकपणे तयार केल्या आहेत. श्री सोमेश्वर मंदिराचे लोकेशन कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.